वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ आयोजित छत्तीसावा वसई तालुका Kala Krida Mahotsav दोन हजार पंचवीस शालेय कॅम्प, शालेय महाविद्यालय क्रीडा महोत्सव, सहल, डीएसओ पुढील स्तरावरील स्पर्धा, विविध क्रीडा असोसिएशन स्पर्धा व वार्षिक स्नेह संमेलन यामध्ये शिक्षकांची धावपळ असल्यामुळे शिक्षकांच्या विनंतीनुसार वसई तालुका कला क्रीडा महोत्सव स्पर्धेची प्रवेश अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख मुदत वाढविण्यात आली आहे. अंतिम तारीख चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी राहील. या तारखेनंतर प्रवेश अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. दिलेल्या तारखेच्या कालावधीत वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन तसेच तीन ते सायंकाळी सात वाजता अशी राहील. भरलेले प्रवेश अर्ज गणपतराव वर्तक क्रीडा भवन, पहिला मजला, नरवीर चिमाजी अप्पा मैदान, न्यू इंग्लिश स्कूल, वसई पश्चिम या ठिकाणी स्वीकारले जातील. शाळा, महाविद्यालय, संस्था, मंडळ यांनी वरील नोंद घ्यावी व वाढवून दिलेल्या तारखेला प्रवेश अर्ज सादर करावे. आपले कार्याध्यक्ष श्री प्रकाश वनमाळी.